नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आणि भेलवरून नानांनी घेतली प्रफुल्लभाईंची कोपरखडी, म्हणाले माझ्यावर खापर फोडण्यापेक्षा आपण पुढाकार घ्यावा. भंडारा जिल्ह्यातील सर्वात मोठा रखडलेला प्रकल्प म्हणजे भेल. याच भेलवरून अनेक वेळा राजकीय आरोप प्रत्यारोप करण्यात आला. मात्र नाना पटोले यांनी भेलबद्दल आपले वक्तव्य स्पष्ट करताना प्रफुल्लभाई पटेल यांची चांगलीच कोपरखडी काढून जनतेपुढे वास्तव्य मांडले. प्रसंग होता पिंपळगाव सडक येथील शंकरपटाच्या शताब्दी महोत्सवानिमित्त आयोजित राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन कार्यक्रमाचे. झाले काय की बऱ्याच कालावधीनंतर एकमेकांचे राजकीय कट्टर विरोधक असलेले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय नेते खासदार प्रफुल्लभाई पटेल एकाच मंचावर आले. एक सत्ताधारी आणि दुसरे विरोधक म्हटल्यावर चर्चा तर होणारच. अशातच नाना पटोले यांना संधी मिळाली आणि त्यांनी भेल प्रकल्पावर संभाषण करताना पॉवरफुल खासदार प्रफुल्ल पटेल यांचे नाव घेऊन म्हणाले की तुम्ही माझ्यावरच खापर फोडता, मात्र सत्तेत तर तुम्हीच आहात. खापर फोडण्यापेक्षा आपणच पुढाकार घेऊन भेलचा प्रश्न मार्गी लावावा असे म्हटले. त्यावर जनतेतूनही चांगलीच साथ मिळाल्याचे चित्र दिसले. एक मात्र खरे की राजकीय मतभेद विसरून भेलचा प्रश्न मार्गी लावून रोजगार निर्मितीवर भर देण्याचा मानस बोलून दाखविल्याने पुन्हा आशा पल्लवित झाल्या आहेत.
फक्त या भागाच्या लोकांची एक भावना आहे प्रफुल्लभाई, जसं आपले खासदार डॉक्टर प्रशांत पटोले साहेबांनी सांगितलं की आपण पॉवरफुल आहे. मला वाटलं पैशानं म्हणतंय का कशामध्ये तर काय सांगितलंच नाही, आपण दोघे विचारतो पण ते काय सांगितलं नाही. पण पण मुंडीपारचं भेल हा विषय केंद्राचा आहे, तुम्ही नेहमी टाळता की आता तुम्ही नानाला निवडून दिलं ना आता महापात बस, पण तुम्ही काय खासदार राहिलात ना आणि साला दिल्लीमध्ये सत्ता तुमचीच नाही काय सत्ता आमची राहिली असती, आमचे नेते राहुल गांधी प्रधानमंत्री आले असते, तुम्ही माझ्यावर जबाबदारी टाकली असती ते मी मान्य केलं असतं. पण आता सत्ता तुमचीच, योगायोगाने राज्यातही सत्ता तुमचीच. आता भेलसाठी तुम्ही त्या पद्धतीचं एक मोठा प्रयत्न करा, त्याला आमची जरूरत तुम्हाला पडणार नाही मला असं वाटतं. ज्यानं पॉवरफुलच म्हटलं त्यानं खासदारानं तर भतीजेनं, तर मला असं वाटतं की भेल बदल येथे इथं खूप सारे तरुण जमा झालेले आहेत, ते त्यांच्या डोक्यात तेच असेल की भेल कोणीच बोलत नाही, सगळे चिवडाच सांगतात आहे. तर मला असं वाटतं प्रफुल्लभाई तुम्ही जबाबदारी घ्या आणि भेल आणि त्याच्या अडचणी मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्ही सांगत नाही लोकांना, बोलतो माझंच नाव खापर फोडता तुम्ही नेहमी. पण आता तुम्ही सांगतो की ती अडचण मलाही माहीत आहे, पण मी बोलत नाही, माझ्या मोठ्या भावाची बदनामी नाही करू शकत मी. पण मी तुम्हाला सांगतो की भेलमध्ये आपल्याला ही जबाबदारी घ्यावं लागेल, कारण की ही पटाची दान तिथंच येते मुंडीपारमध्येच.
आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की भेलच्या बद्दलचं या भागाच्या तरुणांमध्ये आणि त्या गावातल्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी गेल्या पण त्या पर्पजसाठी घेतल्या, त्या वापरल्या गेल्या, गावकऱ्यांना शेतकऱ्यांमध्ये तो रोष आहे. आणि मला वाटतं की ते भेल बदला उपक्रम तातडीनं आपण पूर्ण करावा, हा चिवडा थांबावा आणि भेल चालू व्हावा, ही सुद्धा मागणी पॉवरफुल प्रफुल्लभाईंना मी या ठिकाणी जाहीरपणे करतो. कारण की आता मी आता ते परवा फडणवीस साहेब आले होते, त्यांना पण मी सांगितलं की आमच्याकडे जागा आहे, ते भेळीसाठी घेतली होती, त्याची अनेक कारणं आहेत, त्या कारणाचा उल्लेख मी करणार नाही, कधी करणार पण नाही. त्याची कारणं त्या प्रफुल्लभाईंना माहिती आहे आणि मलाही पण माहिती आहे. पण मी परवा फडणवीस साहेबांना सांगितलं की मोठा उद्योग ज्याच्यापासून जास्त तरुणांना काम मिळालं पाहिजे, तुम्ही आणि केंद्र सरकार या दोघांनी मिळून त्या पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी करून तातडीने ही जागा घेतलेली आहे, संपादित केलेली आहे भेलनी, त्या जागेचा उपयोग तातडीनं करावा आणि इथं एक उद्योग जास्त लोकांना काम मिळेल अशा पद्धतीचा उद्योग या ठिकाणी आणावा, अशा पद्धतीची भूमिका सुद्धा मी त्या ठिकाणी मांडलेली आहे. पण मला असं वाटतं की दिल्लीचा आवाज या मुख्यमंत्र्याचा किती ऐकतं मला माहिती नाही, पण दिल्ली तुमची जास्त ऐकते दोघे जण, मोदी आणि अमित शहा. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही काहीतरी चमत्कार करा. पॉवरफुल म्हटलं आता थोड्या दिवसात आपल्या पुतण्याला माहीत पडलं तुमचा पॉवर दिल्लीत किती आहे. <laughs> तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि तातडीनं भेल योजनेच्या बाबतचं हे काम पूर्णत्वास न्यावं अशी नम्र विनंती मी या भागाचा आमदार म्हणून आपल्याला करतो आहे. मला विश्वास आहे की तुम्ही मनावर घ्याल आणि पुढच्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये भेलचा विषय माझ्यावर खापर फोडण्यापेक्षा आपण त्याला निकाली काढावा अशी विनंती करतो. बरोबर आहे ना? <laughs> तर मी विनंती करतो.